पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
जी सी स्क्वेअर येथे जागतिक महिला दिनानिमित्त निर्भया पथकाचं मार्गदर्शन, विद्यार्थिनींना मोफत शालेय किट, परीक्षा किट व भेटवस्तूंचे वाटप. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, जी सी स्क्वेअर येथे जागतिक महिला दिनानिमित्त निर्भया पथकाचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांना मोफत शालेय किट, परीक्षा किट वाटप. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, जी सी स्क्वेअर गुप्तास कोचिंग क्लासेस मिरज येथे महिला दिनानिमित्त निर्भया पथकास आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी निर्भया पथकाचे मिरज शहर विभाग पोलीस उपनिरीक्षक सौ मनीषा माळी व पूर्ण निर्भया पथकची टीम आणि मातोश्री तानुबाई दगडू खाडे English medium school and junior कॉलेजच्या मुख्याध्यापिका सौ संगीता पाटील या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. यावेळी विद्यार्थिनींना त्यांनी गुड टच बॅड टच याबद्दल मार्गदर्शन केले. देशभरात विविध ठिकाणी महिलांवरील होणारे लैंगिक अत्याचार रोखण्याकरता पोलीस प्रशासन, शासन कठोर पावले उचलत असून आपण स्वतःही आपले संरक्षण कशाप्रकारे केले पाहिजे याबद्दल निर्भया पथकाच्या वतीने मार्गदर्शन करण्यात आले. एखादी अनोळखी व्यक्ती त्यांच्या हालचाली लक्षात घेऊन जवळचे पोलीस स्टेशन किंवा एकशे बारा या नंबरवर संपर्क साधून आपला बचाव करण्यासाठी सतर्क राहिले पाहिजे, असे मार्गदर्शन यावेळी करण्यात आले. पालकांनीही आपल्या मुलास किंवा मुलीस चांगल्या वाईट गोष्टींची माहिती करून दिली पाहिजे. स्वतःचे रक्षण कसे करावे याबद्दल पालकांनीच आपल्या मुलांना शिकवणे गरजेचे आहे, असे या प्रसंगी त्या म्हणाल्या. गुप्ताज कोचिंग क्लासेसचे कृष्णा गुप्ता सर यांच्या वतीने विद्यार्थ्यांना वर्षभरातील लागणारे शालेय साहित्य, परीक्षा नोट्स, स्कूल बॅग, परीक्षा किट्स प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मोफत वाटप करण्यात आले. निराधार आश्रमात राहून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देऊन आदर्श निर्माण केला आहे. नवीन ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य देण्याची घोषणा करण्यात आली. यावेळी जी सी स्क्वेअर यांनी विविध उपक्रम राबवल्याबद्दल निर्भया पथकाच्या वतीने व सर्व स्तरातून त्यांच्या कार्याचे कौतुक होत आहे. जी सी स्क्वेअर कृष्णा गुप्ता यांनी महिला दिनाचं औचित्य साधून केलेल्या उपक्रमाअंतर्गत एक समाजात आदर्श निर्माण होत आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करून उपस्थित महिला भगिनींना भेटवस्तू देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमास निर्भया पथक मिरज तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक पद्मा बर्डे, हवालदार रंजना कलगुटकी, अजित कोळेकर, संतोष कुटे व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
आपल्या क्लासेसमध्ये दरवर्षी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेतात. भरपूर वेळा कसं होतं, विद्यार्थी अभ्यासामुळे ताणतणाव घेऊन टेन्शन डिप्रेशनमध्ये जातात, अशा घटना तुम्ही भरपूर वेळा बघत असणार. त्यासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन आपण घेतो. ट्रॅकिंगला घेऊन जाणे, ट्रिप्सचं आयोजन करणे, गॅदरिंगचं आयोजन करणे. जसं आज आहे जागतिक महिला दिवस, तो पण आता तुम्ही बघाल थोड्या वेळात, त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. म्हणजे त्यांनासुद्धा मोटिवेट केलं पाहिजे. असं वर्षभरामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज अभ्यासाव्यतिरिक्त नेचरच्या वाढवण्यासाठी, ट्रॅकिंगचं, अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण घेत असतो.
ओके. अ, सरांनी आमची ओळख करून दिली. अ, मी पी एस I Meenakshi Mali, सध्या निर्भया पथक प्रमुख आणि I S D P office leader असं दोन्ही काम पाहते. ही माझी टीम आहे निर्भया पथक. अ, तर मला पहिल्यांदा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, निर्भया पथक काय आहे, कसं काम करतं, त्यांचं स्ट्रक्चर काय आहे, याच्याविषयी तुम्हाला काही माहिती आहे का? नाही. अ, तुमच्या शिक्षकांनी किंवा तुमच्या पेरेंट्सनी किंवा आई वडिलांनी, घरच्या व्यक्तींनी किंवा शेजाऱ्यांनी कुणी निर्भया पथक काय असतं, काय काय मार्गदर्शन करतं, अ, बसलं तरी चालेल ना.
समजून घेते आणि त्यानुसार त्याचं सोल्युशन करतात. तुमच्याकडे तक्रार पेटी आहे? माझी सरांना विनंती आहे, तुमची तक्रार पेटी आहे का?
नाही करणार आहे तुम्ही.
ओके, सरांनी तक्रार पेटी बसवावी, कारण एखादी मुलगी एखादं आहे तर ती स्वतःहून तुम्हाला काही तक्रार किंवा तिची काय समस्या असेल ती तुम्हाला सांगू नाही शकत, तर ती तिची एक चिठ्ठी लिहून ती त्याच्यामध्ये तक्रार ह्याच्यामध्ये करू शकते.
करून घेतो. बिलकुल.
आणि तुम्ही पण तुमचा टीचर स्टाफ घेऊन ती तक्रार पेटी जी आहे ती ओपन करून तुम्ही बघू शकता. जास्त ह्याच्यामध्ये निर्भया पथकाचा हाच उद्देश आहे की निर्भया, निर्भयाचा अर्थच आहे की तुम्ही निर्भयपणे जगला पाहिजे. याच्यापूर्वी एखादी महिला पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर ना तिची तक्रार घेतली जाते, त्यानुसार तपास केला जायचा, तिचं नावही काही वेळा पब्लिश व्हायचं, त्यामुळे खूप बदनामी व्हायची किंवा तिचं नाव पब्लिश झाल्यामुळे परत तिला टेन्शन यायचं की बाबा माझं पुढं लग्न होणार आहे, परत माझा नवरा मला किती सपोर्ट करेल किंवा माझे आई वडील आहेत किंवा माझा इतर शिक्षण आहे त्यात मला किती लोक सपोर्ट करतील, हा प्रॉब्लेम यायचा. आणि पण निर्भया पथकामध्ये हाच आहे की प्लस पॉईंट आहे की एखादी महिला जर आपल्याकडे तक्रार द्यायला आली तर आपण तिचं नाव गुपित ठेवणार आहे आणि त्या तिनं जे आपल्याला तक्रारीचं वर्णन सांगितलं त्यानुसार आपण तिची तक्रार घेणार आहे. मग ते एखादा मुलगा असतो, शिक्षण घेत असतो, त्याला काही माहीत नसतं क्राईम म्हणजे काय असतं काय नसतं, पण तो असाच कॅज्युअली किंवा असं टाइमपास करायचं म्हणून एखाद्या मुलगीला विचारतो किंवा तिला पाठीमागं लागत असेल तर त्याला आपण थोडंफार त्याच्या आईवडिलांना घेऊन समजावून सांगतो की जे तू करतो आहेस ते चुकीचं आहे. त्या मुलगीची इच्छा नाही, ती मुलगी नाही म्हणते तर नाहीचा शब्दाचा अर्थ नाहीच आहे, त्याला सांगतो आपण, त्याच्यानुसार त्याची आपण कारवाई करतो. हे झालं निर्भया पथकाचं कामकाज, त्याचं स्ट्रक्चर. निर्भया पथकामध्ये एक अधिकारी असतात, अंमलदार असतात, महिला अंमलदार असतात, ह्या सगळ्यांचं हे स्ट्रक्चर बनलेलं असतं. ओके, आता मला सांगा, मी तुम्हाला प्रश्न आला तुम्ही
कोणाला तरी सांगू, घरच्यांना किंवा आपल्या शिक्षकांना वगैरे सांगू.
ओके, गुड. आणि त्यांनी मॅडमने जो प्रश्न माझ्या पहिल्यांदा उत्तर दिलं माराल, हा माराल हा जो ऑप्शन आहे तो लास्ट ऑप्शन आहे, तो पहिल्यांदा कोणी ऑप्शन नाही काय कराल?
कुणाला सांगू?
ओके, आम्हाला सांगाल, पण कसं सांगाल? ठीक आहे, आम्ही तुम्ही आम्हाला सांगाल, ओके.